जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय बोलायचं?
यांनी जे काय केलंय ते काय शूट केलं नाही, यांना मी सांगितलं काल shoot करायला.
नाही नाही, कारण स्टँडच नव्हता म्हणून आम्हाला काही शूट नाही करता आलं. एनिवेज, आमची जे सुगडांची पूजा आहे ती झालेली आहे. सो थोडंफार ग्लिम्स त्याचं बघा आणि त्याच्यानंतर थोडंफार माझ्या हेअरमध्ये तुम्हाला चेंज दिसत असेल, ते माझ्या हेअरसाठी काय केलेलं आहे त्याचंसुद्धा क्लिप बघा.
येस. आणि लवकरच तुम्हाला एक आनंदाची बातमीसुद्धा आहे आमच्याकडून. खूप दिवस सगळे बोलतात की तुम्ही चेतना, सावी, दादाला घेऊन नाही जात फिरायला, असं तसं हे ते. सो लवकरच फॅमिली ट्रिप, जसं की लास्ट टाइम प्रोग्राम झालेला पण सावी आजारी झाल्यामुळे तो थोडासा कॅन्सल केला. लवकरच आपली फॅमिली ट्रिप निघणार आहे आणि स्टे ट्यून, कुठे जाणार आहे आणि काय फन करणार आहे आणि कोण कोण आहे अजून फॅमिली ट्रिपमध्ये, मजा येणार आहे ना.
प्लेट भरली
नानू, से हाय हाय.
भाकरी नाही, नुसती प्लेट ठेवली.
आणि हे बघा, इथे त्यांनी सुगडं पूजन केले. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुम्ही पण गोड गोड बोला.
मी काल एक रील बघत होतो की बायकोला तीळ देणं ही श्रद्धा आहे, पण बायको आपल्याशी गोड बोलेल ही अंधश्रद्धा आहे. <laughs> एवढं हसत होतो मी.
नाईस, व्हेरी नाईस.
नानू, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अगं, डाळ मागवायला लागते आणि ह्याचं पण बनवायला लागेल.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे बघा, आमची पॅकिंग सुरू झालेली आहे.
एवढंच नाही बनवलं, ड्रायफ्रूट वाला
जी ट्रिप आम्ही जाणार आहोत त्याची. फायनली
नाही बनवायला लागेल.
चेतनाल विथ Abhuni.
ते पण मागवायला लागेल अजून.
जबरदस्तीचा तिळगुळ दिला.
जबरदस्ती नाही देते.
<laughs>
माहिती.
गोड बोल आणि मोठ्याने बोल माझ्याशी.
नानू, काय काय पेपू?
तुला येतं का खाता आपल्याला चार दातांमध्ये?
पुढे चुकते. सो माझं लंच झालेलं आहे. आता एकच टास्क राहिले, ते म्हणजे ज्ञानाला झोपवण्याचा. आणि तिला झोपवल्यानंतर मी चालली आहे माझं हेअरचं ग्रूमिंग करायला. थंडीमुळे खूप जास्त ड्राय झालेले आहेत आणि मला स्मूथनिंग करून ऑलमोस्ट इयर झालेला आहे. मला वाटतं ज्ञाना झाल्यानंतर मी स्मूथनिंग केलेली. आता थोडंफार टचअपची गरज आहे असं मला वाटायला लागलेलं आहे, कारण जी हेअरची शाईन आहे ती गेलेली आहे. थोडे फ्रीझीसुद्धा झालेत हेअर्स. सो let's see मी काय ट्रीटमेंट करते. आणि मी चालली आहे तिथे जिथे मी खूप इयर्सपासून जात आहे. आणि भरपूर जणांनी मला विचारलं की ताई, तू स्मूथनिंग किंवा तुझे हेअर ट्रीटमेंट कुठे करते एक्झॅक्टली? तर मी जिथे चालली आहे तिथे मी नेहमी करते, ते आहे Beauty Hair Express. From last like first जेव्हा मी स्मूथनिंग केलेली तेव्हापासून आत्तापर्यंत मी कंटिन्यू तिथेच करत आली आहे. सो 2012मध्ये मी फर्स्ट टाईम माझ्या हेअरला स्मूथनिंग केलेली आणि माझं हेअरकट असेल तरी मी तिथेच जाते. सो आम्ही खूप इयर्सपासून त्यांचे कस्टमर आहोत. मी असो, ताई असो, आई असो, मम्मी असो, सगळेजणं आम्ही तिथेच जातो. आईंचंसुद्धा जे काही हेअरचे ट्रीटमेंट होतात आम्ही मोस्टली सगळेजण तिथेच जातो. सो मी निघाली आहे, बाकी सगळ्या गप्पा आपण सलूनमध्ये जाऊन करूया. चलो. सो फायनली माझ्या हेअरची ट्रीटमेंट झालेली आहे. मस्तपैकी झालेत हेअर, असे हात लावून पण एकदम हेल्दी हेल्दी वाटायला लागलेत. एक्झॅक्टली आपण काय केलेलं आहे?
हेअर प्रोटीन ट्रीटमेंट बोलतात त्याला. ह्या ट्रीटमेंटचे नाव आहे हेअर नॅनोप्लास्टिया. हा हेअरला स्मूथ अँड शाईन आणि प्रोटीन भेटतो ह्या ट्रीटमेंटमध्ये. ह्या हेअरमध्ये हा हेअर हेल्दी दिसतो हा ट्रीटमेंट केल्यामुळे.
अच्छा. सो बेसिकली माझे ना थंडीमुळे खूप फ्रीझीनेस झालेले ना, आणि नॉट्स तर भरपूर व्हायचे, थोडंफार हेअरफॉल पण होतं, तर त्याच्यासाठी.
नरिशमेंटसाठी ही ट्रीटमेंट चांगली आहे हेअरसाठी.
अच्छा, सो मस्त.
खास करून ड्राय डॅमेजला कव्हर करतो.
माझा जो स्काल्प आहे तो खूप ड्राय आहे, तर त्यासाठी त्यांनी मला हे सजेस्ट केलं आहे. यांच्याकडे भरपूर सारे बाकीसुद्धा ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. अजून काही काही काय आहेत?
Hair spa, hair smoothening, hair botox, hair protein treatment.
So आपण लास्ट टाइम केलेलं ते हे केलेलं ना?
बोटॉक्स.
बोटॉक्स केलेलं. सो लास्ट टाइम मी जे केलेलं ते बोटॉक्स केलेलं, थोडंफार प्रोटीन ट्रीटमेंटवालंच केलेलं ना आपण?
आपण प्रोटीन हा नॅनोप्लास्टिया त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स झालेला आहे.
आणि त्याच्या आधी मी जेवढ्या पण वेळा केल्या ते स्मूथनिंग केलेलं आहे ह्यांच्याकडून. मी 2012पासून करते ना तुमच्याकडे कंटिन्युअस, एव्हरी 2 इयर नंतर स्मूथनिंग ह्यांच्याकडे आणि हेअर कटसुद्धा ह्यांच्याकडूनच करते. आम्हाला कोण बाकी कुठेही जमत नाही. मला, ताईला हेअरकटसाठी हेच लागतात. आणि आता ज्ञाना, सावी सगळ्यांच्या मी हेअरकटसुद्धा इथे करायला लागलो. तो फायनल लुक आणि शाईन तुम्हाला दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. ह्यांचे सगळे काही सलूनचे जे डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, सो नक्कीच यांना लवकरात लवकर व्हिजिट करा.
Thank you.
नंतर घालायचं ना. फोटोच्या वेळेस घाला. राधा, बसा बसा बसा.
एकदाच असा करून पाच वेळा का?
एक थोडं थोडं, एक मग हात खाली आणायचा, परत दोन, तीन असं करायचं.
बाय.
वर बघ, वर बघ.
नव्हे तर भरपूर खुश आहे बाबा.
सांगतोय काय?
आईला इकडे बघ. ए, आईला.
फोटोग्राफर मिळेल ना आम्हाला पण बोरणांच्या दिवशी, व्हिडिओग्राफर? हा ना, म्हणून म्हटलं. नानू.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड
दौड दौड घ्या, दौड दौड.
तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज मकर संक्रांत आहे. आजपासून काय बोलतात, हळदी कुंकवाची चालू होईल हळदी कुंकूसुद्धा आणि त्याचबरोबर बोरणारसुद्धा चालू होईल. लास्ट इयर ज्ञानासावी लहान होते म्हणून आम्ही काही बोरनाळ त्यांचं सेलिब्रेट केलं नाही, पण दिस इयर आम्ही नक्कीच करणार आहोत. आणि त्यांना क्यूट अशी मस्तपैकी ज्वेलरी रिसीव्ह झाली आहे from Jewellery by Siddhi. So दोघांनासुद्धा वेगवेगळी ज्वेलरी रिसीव्ह झालेली आहे. सो हे आहे क्यूट असं नेकलेस बटरफ्लाय थीमवालं, त्याचबरोबर हँड बँगल्स आहेत आणि बाजूबंद आहे I guess, की हाताचे जे ती लावेल ते. आणि हेअरबँडसुद्धा आहे आणि हे हातात पकडायला आहे. सो वेगळंच काहीतरी आहे. त्याचबरोबर तिने मला सिंगल अशी बटरफ्लायसुद्धा दिली आहे, इन केस मला तिला पोनीज लावायचं असेल तर. आणि साऊसाठी क्यूट अशी वेगळी थोडंसं फ्लोरल ह्याच्यामध्ये ज्वेलरी आहे. हे हँडचे कडे तुम्ही दोन्ही पण बघू शकता, दोघांचेही वेगवेगळे आहेत डिझाईन पॅटर्नसुद्धा. हे बाजूबंद आहे आणि या सगळ्या हेअरबँडसुद्धा आहे. सो एव्हरीथिंग is there. आणि हे पूर्ण ज्वेलरी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल, जेव्हा पण आम्ही त्यांना वेअर करू. थोडं यावेळेस आमचा हळदी कुंकू लेट आहे, सो पण चालू झालेलं आहे हळदी कुंकूचं आहे, तर मी विचार केला की तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करू. सो तिचं इंस्टाग्राम हँडल आणि व्हॉट्सॲप नंबर मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सो नक्कीच जाऊन तिचं पेज चेकआउट करा, खूप ब्युटिफुल ज्वेलरी आहे.
येस, फाल्गुनीचं लग्न आमचं जेव्हा झालं तर फाल्गुनीच्या पहिल्या
हळदीची ज्वेलरी सिद्धीकडून घेतलेली, प्लस माझं आमच्या बेबी शावरची सुद्धा तिच्याकडूनच होती, फ्लोरल ज्वेलरी होती.
पूर्ण ते
सो खूप सुंदर काम आहे तिचं, तर नक्कीच जाऊन तिचं पेज चेकआउट करा.
येस, चलो लवकरच आता
बोरनाळ.
बोरनाळ होणार आहे. पण त्याआधी बोरनाळच्या आधी आमची एक छोटीशी ट्रिप आहे. छोटीशी ट्रिप, फॅमिली ट्रिप, जशी का तुम्हाला माहिती आहे. पण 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 खूप लोकांची क्वेरी होती की तुम्ही थायलंडची टूर काढली, थायलंडची टूर काढली तर तुम्ही आम्हाला आमच्याकडे पासपोर्ट नाही आहेत किंवा आम्हाला पासपोर्ट काढावे लागतील किंवा बजेट नाही आहे. सो आम्ही त्याच्यासाठी एक छान अशी तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे
आणि इंडियामध्ये आपण एक ट्रिप काढलेली आहे जी की फेब्रुवारीमध्येच आहे. 18 to 25 February आपण चाललो आहोत काश्मीरला.
काश्मीरला.
5 नाईट 6 डेजची ट्रिप आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं काही इन्क्लुसिव्ह आहे, right from your flight, food,
Flight, breakfast, lunch, dinner.
सगळं काही इन्क्लुसिव्ह आहे याच्यामध्ये आणि साईट सीइंग वगैरे सगळं काय आणि ऑलमोस्ट सगळे प्लेसेस आपण कवर करतो आहोत.
पूर्णपैकी तुम्हाला जी आयटेनरी आहे इथे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे व्हॉट्सॲप, त्याच्यावर तुम्हाला पूर्ण आयटेनरी मिळेल, कॉस्टिंग मिळेल. सो लवकरात लवकर तुमचे सीट्स बुक करा, कारण लिमिटेड सीट्स आहेत, जास्त सीट्स नाही आहेत.
22 तारखेपर्यंतच तुम्हाला सीट करायचे आहेत, कारण की तुम्हाला वाटत असेल की इंडियामध्ये फिरणं इझी इझी आहे, पण इंडियाचे फ्लाईट तुम्हाला इंटरनॅशनल सारखे महाग आहेत. त्यामुळे काश्मीरचे फ्लाईट आम्ही PNR जो बुक केलेला आहे तो फक्त 20 तारखेपर्यंत होल्ड करू शकतो, 22 तारखेपर्यंत होल्ड करू शकतो. तुमच्या सीट्स बुक करा आणि चला आमच्याबरोबर काश्मीर फिरायला, मजा करूया, मजा करूया.
येस.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.